साताऱ्याच्या पलीकडं सज्जनगड नावाचा गड आहे. संत विजय नावाच्या ग्रंथातली अतिशय सुंदर कथा आहे दादा. साताऱ्याच्या पलीकडं सज्जनगड नावाचा गड आहे आणि त्या गडावरती रामदास स्वामींची, समर्थ रामदासांची समाधी आहे. आजही आपण तिथं जर गेलात तर त्या गडावरती तुम्हाला प्रभू रामचंद्रांचं मंदिर पाहायला मिळेल. तिथं लक्ष्मण भैया सुद्धा आहेत, तिथं सीतामाई आहेत आणि तिथं हनुमंतराय सुद्धा आहेत. त्या गावामध्ये एक येडं होतं, येडं. त्या येड्याचं नाव होतं आबाजी पंत. या आबाजी पंत नावाचं येडं इतकंच येडं होतं, लोक त्याला वैतागली. शेवटी काही लोकांनी सांगितलं, डोक्यावरती अक्षता पडल्या ना तर येडं कदाचित सुधरल, म्हणून त्या येड्याचं लग्न लावून दिलं. लग्न झाल्याच्या नंतर बायकोनं पहिलंच काम सांगितलं, म्हणे अहो हे पाच रुपयाचे दोन ठोकळे घ्या, पाच रुपयाचे कांदे आणि पाच रुपयाचे बटाटे मार्केटमधून लगेच घेऊन या. हे येडं मार्केटमध्ये गेलं आणि काहीच न घेता रिकाम्या हाताने माघारी आलं. बायको म्हटली, का हो तुम्हाला पाच रुपयाचे कांदे आणि पाच रुपयाचे बटाटे आणायला सांगितले होते, काहीच ना आणता रिकाम्या हाताने का माघारी आले? ते येडं म्हटलं, कुठल्या पाच रुपयाचे कांदे आणि कुठल्या पाच रुपयाचे बटाटे आणायचे हे कळलं नाही म्हणून रिकाम्या हाताने माघारी आलं. इतकं येडं होतं. शेवटी बायको वैतागली, गावकरी वैतागले. काही गावकऱ्यांनी सांगितलं, सज्जनगडावरती समर्थ रामदास नावाचे स्वामी आहेत, त्यांच्या सेवेकरता आपण याला पाठवून देऊ, कदाचित तिथं गेल्यानंतर येडं सुधरण. त्या येड्याला गडावरती पाठवण्यात आलं. गडावरच्या सेवेकऱ्यांनी सांगितलं, तुझी सेवा काही पूर्ण झाल्याच्या नंतर आम्ही रामदासांची आणि तुझी भेट घडवून देऊ, पण त्याच्याकरता तुला आधी इथं सेवे करून म्हणून राहावं लागेल. हे येडं म्हटलं हरकत नाही. तिथल्या सेवेकऱ्यांनी विचारलं, तू झाडून घेशील? हा म्हटला हो. तू इथं आम्ही जे सांगेल ती कामं करशील? हो. इथला स्वयंपाक करशील? हो. येडं कुठल्या कामाला नाहीच म्हणत नव्हतं. येडं त्या सज्जनगडावरती राहायला लागलं. काही दिवशी समर्थ काही दिवस गेल्याच्या नंतर रामदास स्वामींनी असं फरमान काढलं, म्हणे आपल्याला काशी यात्रेला जायचंय, पण काशी यात्रेला सगळ्यांनी जाऊन जमायचं नाही, कारण इथं गडावरती प्रभू रामचंद्रांचं मंदिर आहे, इथं सीतामाई आहेत, इथं लक्ष्मण भैया आहेत, इथं हनुमंतराय आहेत, यांची सेवा करण्याकरता इथं कुणीतरी पाहिजे. प्रत्येक सेवेकऱ्याला विचारलं, ज्यांनी त्यांनी म्हणावं आम्ही तुमच्या सोबत येणार, आम्ही तुमच्या सोबत येणार, कारण दिंडीत खायला चांगलं भेटतं, इथं का हाल करून घ्यावेत, आम्ही तुमच्या सोबत येणार. एकाने असा प्रश्न उपस्थित केला, म्हणे ते परवा आलेलं येडं नाही का, त्याला ठेवून आपण इथं गडावरती, त्याला काय सोबत नेऊन करायचंय? रामदास स्वामींनी त्या आबाजी पंत नावाच्या येड्याला बोलावून घेतलं आणि त्याला विचारलं, म्हणे बाळा आम्ही सगळे काशी यात्रेला चाललोय, तू इथं गडावरती राहशील का रे? त्यांना सांगितलं हरकत नाही, मी इथं गडावरती राहीन. रामदास स्वामींनी त्याला विचारलं, गडावरती प्रभू रामचंद्रांचं मंदिर आहे, इथं सीतामाई आहेत, इथं लक्ष्मण भैया आहेत, इथं हनुमंतराय आहेत, यांना पहाटे उठून आंघोळ घालावी लागते, त्यांना आंघोळ घालशील? येडं म्हटलं हो. यांना स्वयंपाक करून नैवेद्य दाखवशील? हो. इथली झाडलोट करशील? हो. इथली स्वच्छता करशील? हो. तू इथलं खायचं नाही, तू साताऱ्यात जायचं, साताऱ्यात जाऊन भिक्षा मागून आणायची आणि मग तू खायचं. येडं म्हटलं हो.
येडं कुठल्या कामाला नाहीच म्हणत नव्हतं. रामदास स्वामींनी त्या वेड्याला आशीर्वाद दिला आणि रामदास स्वामी काशी यात्रेला निघून गेले. आता येडच होतं. दुसऱ्या दिवशी समर्थ रामदास स्वामींनी सांगितलं होतं, इथं गडावरती जे मंदिर आहेत याच्यातल्या भगवंताला आंघोळ घालावी लागते. आता येड्याला काय माहिती दही दुधानं आंघोळ घालायची का पाण्याने घालायची का कशी घालायची. येडं दुसऱ्या दिवशी चार वाजताच उठलं. चार वाजता उठला असं प्रभू रामचंद्रांच्या मंदिरात गेला, असं प्रभू रामचंद्रांना सांगितलं, रामा उठा, पाणी तापले, घ्या आंघोळ करून. त्या येड्याचा इतका विश्वास होता भगवंतावरती, इतका विश्वास होता, नाही ऐकलं तर येडा जीव देत होतं, डोकं आपटत होतं भगवंताच्या पायावरती. प्रभू रामचंद्रांना दगडाच्या मूर्तीतून बाहेर यावं लागलं आणि आंघोळ करावी लागली. सगळ्या देवांच्या बाबतीत हाच नित्यक्रम. महिनाभर असाच क्रम चालला आणि महिनाभर झाल्याच्या नंतर येडं एक दिवस आजारी पडलं. आजारी पडलं तसं पाच वाजले तसं येडं आलंच नाही. साडेपाच वाजता ते वेडे गेलं आणि प्रभू रामचंद्रांना सांगितलं, म्हणे रामा उठा, आज माझी तब्येत बरी नाही, सीतामाईंना मी पाणी तापवायला सांगतो, आता तुम्ही जाऊन आंघोळ करून घ्या. सीतामाईंना पाणी तापवावं लागलं आणि मग सगळ्यांच्या आंघोळी झाल्या. येडं सात वाजता गेलं, सीतामाईला सांगितलं, म्हणे सीते आज माझी तब्येत बरी नाही, आज तुम्हीच स्वयंपाक करा आणि तुमचं तुम्हीच जेवा. सीतामाईंनी काठवट घेतली. काठवट पूर्वीच्या काळामध्ये काठवटी असायच्या. सीतामाईंनी त्या काठवटीत पीठ टाकलं आणि हनुमंतरायांनी ओतलं पाणी. पीठ झालं कमी, पाणी झालं जास्त. परत सीतामाईंनी त्याच्यात पीठ टाकलं, हनुमंतरायांनी ओतलं पाणी, पाणी झालं कमी, पीठ झालं जास्त. असं दोघांचं करत करत भाकरीची अशी चवडच्या चवड लागली. ते वेडं गेलं, त्या वेड्याने ती भाकरीची चवड पाहिली. ते वेडं म्हटलं, अरे आपल्या घरचं आहे का? अरे माझ्या स्वामींना जर कळालं तर काय म्हणतील माझे स्वामी? रामाने सांगितलं उद्या काला करून खातो, पण आम्हाला काही बोलू नको बाबा. दुसऱ्या दिवशी ऐका, प्रभू रामचंद्रांनी शिळ्या भाकरीचा काला केला, हातावरती तो काला घेतला आणि एक घास असा त्या वेड्याच्या मुखापर्यंत नेला आणि सांगितलं, बाळा तू आजारी आहेस, माझ्या हातचा एक घास खा रे, बरं वाटेल तुला. या वेड्यानं सांगितलं, जोपर्यंत माझे स्वामी मला सांगत नाही ना इथलं खायला, तोपर्यंत मुखात घास सुद्धा घालणार नाही, इतका विश्वास आहे माझा माझ्या स्वामींवरती. ज्या वेळेला हनुमंतरायांनी हे ऐकलं त्यावेळेला त्या वेड्याला असं इथं खांद्यावर घेतलं आणि काशीत नेऊन पोचवलं. काशीत ज्या वेळेला रामदास स्वामींनी वेड्याला पाहिलं त्यावेळेला विचारलं, म्हणे तू इथं कसं काय? सांगितलं हनुमंतरायांनी मला इथपर्यंत आणलं. त्यावेळेला रामदास स्वामींनी सांगितलं, अरे वेड्या, आजपर्यंत आम्हाला देव कधी प्रसन्न झाला नाही, आम्हाला देवानी दर्शन दिलं नाही, पण तुझा भगवंतावरती इतका फार विश्वास होता की भगवंताला दगडाच्या मूर्तीतून बाहेर यावं लागलं आणि तुला दर्शन द्यावं लागलं. अरे तू भगवंतावरती विश्वास ठेवला म्हणून तुझं कल्याण झालं. आणि समर्थ रामदास स्वामींनी त्या आबाजी पंत नावाच्या वेड्याचं नामकरण केलं कल्याण स्वामी. आजही तुम्ही सज्जनगडावरती गेलात तर कल्याण स्वामींची समाधी तिथं तुम्हाला पाहायला मिळेल. भगवंतावरती जर विश्वास ठेवला तर येड्याचा उद्धार होऊ शकतो, तुमचा आमचा होणार नाही का? विठ्ठल विठ्ठल.
म्हणून भगवंतावरती अपार विश्वास, अपार श्रद्धा भगवंतावरती ठेवता आली पाहिजे. ऐका रे जरा, भगवंतावरती विश्वास ठेवल्याच्या नंतर किती जणांचं भगवंत कल्याण करतो.